जय शिवराय मित्रांनो, Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे सुरू आहेत. आता तो अर्ज तुम्ही स्वतः घरबसल्या तुमच्या मोबाईल भरू शकता. तर तो अर्ज कसा भरायचा याच्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या जर काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्यांचे निराकरण करू. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर या ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी नारी शक्ती हे ॲप्लिकेशन तुम्हाला सर्च करायचं आहे. हे ॲप्लिकेशन सर्च केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचं ॲप्लिकेशन ओपन होईल. याचा लोगो वगैरे पाहून घ्या. हेच ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये हे ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला व्यवस्थित अर्ज भरायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये काही चुका होऊ नये याची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला काही अटी दिल्या असतील त्याला स्किप करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि अटी स्वीकारून समोर जायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक चार अंकी ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हेरीफाय ओ टी पी असं करायचं आहे. त्यानंतर ॲलो करून पुन्हा परत समोर जायचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला तुमची प्रोफाईल कंप्लीट करायची आहे. या ठिकाणी बघू शकता प्रोफाईल अपडेट करा यावरती क्लिक करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला संपूर्ण नाव टाकायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर खाली ईमेल I D तुम्हाला असेल तर टाका, अन्यथा काही गरज नाही. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. हा जिल्हा निवडल्याच्या नंतर परत तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. महाराष्ट्रामधील संपूर्ण तालुके व जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर शेवटी तुम्हाला सामान्य महिला यावरती क्लिक करायचं आहे आणि अपडेट करा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमची प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे आणि नारी शक्ती दूत यावरती Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana यावर क्लिक करायचं आहे. यानंतर बघू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म ओपन होईल. तो फॉर्म तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित भरायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या डब्यामध्ये महिलेचे पूर्ण नाव हे आधार कार्डप्रमाणे टाकायचं आहे. जसं आधार कार्डावर नाव आहे तेच नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर खालच्या डब्यामध्ये तुम्हाला तुमच्या पतीचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर माहेरचे नाव म्हणजे लाभार्थीचे माहेरकडे जे नाव आहे ते नाव त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. जशी आधार कार्ड जन्मतारीख आहे ती जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे हा तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता तुमचा जिल्हा, त्याच्यानंतर तालुका, गाव आणि पिनकोड ही संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. याच्यानंतर तुम्हाला थोडी खाली यायचं आहे.
याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, परत आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या ठिकाणी तुम्हाला नाही करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला लाभार्थ्याचे लग्न झालेले आहे की नाही हे तुम्हाला निवडायचं आहे आणि त्याच्याखाली महिला परराज्यातील रहिवासी आहे का, तर त्या ठिकाणी तुम्हाला नाही करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला तुमच्या बँकेची माहिती विचारली जाईल. याच्यामध्ये तुम्हाला बँकेचं नाव टाकायचं आहे, बँक खातेधारकाचे नाव म्हणजे ज्याच्या नावानं खाते त्याचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे आणि I F C code टाकायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही बँकेचं खातं टाकू शकता. इंडिया बँक असेल, पोस्ट बँक असेल, युनियन बँक असेल, कोणत्याही नॅशनल बँकेचं खातं तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्याच्यानंतर तुमच्या बँकेला आधार लिंक आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे. आता याच्यानंतर पुढची प्रोसेस म्हणजे तुमचे कागदपत्र अपलोड करणे. हे कागदपत्र अपलोड करताना तुम्हाला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि पूर्णपणे कागदपत्र अपलोड करायचे आहे. पहिल्या ठिकाणी तुम्हाला तुमचं आधार कार्ड दोन्ही साईड अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वयाधिवास, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा निर्गम हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळं रेशन कार्ड असेल किंवा भगवं रेशन कार्ड असेल हे या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. हे दोन्ही पण तुमच्याकडे नसेल तर एक सेल्फ डिक्लेरेशन म्हणून फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्याच्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचं पासबुक या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ज्याची माहिती ज्या पासबुकाची माहिती तुम्ही वर दिलेली आहे तेच पासबुक तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तुमचा अर्ज जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती परत एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे प्रोफाईल तयार होईल. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित पाहायची आहे, सगळे कागदपत्र पण चेक करायचे आहे. हे केल्याच्यानंतर तुम्हाला लाल बटनवरती एडिट आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला परत तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला, हा ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी बघू शकता तुमचा अर्ज यशस्वीरित्या जतन केला गेला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही स्वतः घरबसल्या तुम्ही अर्ज ऑनलाईन करू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना काय अडचण येत असतील तर ह्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याचे पुरेपूर उत्तर देऊ. शेवटी आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.